आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस सोमवार रात्री मालेगाव शहरातील छावणी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील संगमेश्वर भागात रफिक खान अनवर खान या युवकाचा खून झाल्याने शहरात एकच खळबळ माजली होती. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू व सूरज गुंजाळ यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यासाठी मालेगाव छावणी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास आदेशित केले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार चेतन सवस्कर, पोलीस नाईक शरद मोगल, योगेश कोळी, विशाल आवाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बैराम, सुभाष चोपडा, दत्ता माळी यांनी त्वरितच माहिती घेत दोन तासाच्या आतच मनमाड येथून खून करणारा आरोपी रफिक शाह अमीन शाह उर्फ लंबा रफिक, वय अठ्ठावीस, राहणार संगमेश्वर मालेगाव यास त्याने गुन्ह्यात वापरलेली होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह ताब्यात घेतले असून त्याचा साथीदार फैसल हा फरार असून पोलीस त्याच्या शोधात आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या तत्पर कारवाईमुळे स्थानिक गुन्हे शाखेचे अभिनंदन होत आहे. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.